घोषणा नाही, घोषणा नाही, घोषणा नाही देणार आहे का?
इमू कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. देऊन देऊन देणार कोण?
जय जवान, जय जवान, इमू कर्जमाफी, इमू कर्जमाफी देऊन देऊन देणार कोण?
जय किसान.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कर्जमाफी आमच्या हक्काची, कर्जमाफी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
जय जवान, जय किसान, जय जवान,
एक तर शासनाने आम्हाला कर्जमाफी देण्यात यावी आणि शासनाने जर कर्जमाफी द्या द्यायचीच नसेल तर आम्हाला गोळ्या घालून मारावं किंवा आत्मदहन करू. कारण या पद्धतीचं जे चालू आहे, शासन अनेक प्रकारच्या यो योजना राबवतात, अनेक प्रकारच्या मध्ये करोडो रुपये खर्च होतात, पण शासनाला आमच्याही शेतकऱ्यांची, आमच्या शेतकऱ्यांच्या बाबत हा हा असा सहानुभूती नाही आहे, त्याचा आम्हाला नवल वाटतं.
या या मागणीसाठी तुम्ही कुठे कुठे सांगितलेलं आहे, कुठे कुठे मागणी केलेली आहे?
तर दोन हजार तेरापासून साहेब आम्हाला तुम्हाला सांगतो का दोन हजार तेरापासून या जिल्हा बँकेचे जे अध्यक्ष होते त्यांनी शासनाला कळवले, पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांनी त्यांना कळवलेलं आहे की हा व्यवसाय तोट्याचा आहे आणि या तोट्यात गेलेल्या व्यवसायामुळे लोकांना कर्जमाफी किंवा आर्थिक पॅकेज देण्यात यावं असं त्यावेळेसपासून चालू आहे.
केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सुद्धा अशा पद्धतीने केलेलं आहे. त्यावेळेस अनेकदा बैठकी झालेल्या आहेत मंत्रालयामध्ये या संदर्भात आणि बैठकी होऊन त्याच्यामध्ये असाच सार निघालेला आहे की की या बैठकीमधून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी.
समोर बघायला सांग ना.
त्यावेळेस तत्कालीन मधुकरराव चौधरी मधुकरराव चव्हाण हे पशु पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री यांनी आम्हाला कर्जमाफी होण्यास शिफारस करण्यात आहे शिफारस करण्यात आहे आली आहे अशा पद्धतीचं सुद्धा एक पत्र दिलेलं आहे. पण या पत्राचं सुद्धा अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे शासनाने
सर, किती जणांनी इम्यूचं कर्ज घेतलेलं आहे आतापर्यंत शेतकऱ्यांनी?
ठाणे आणि पालघर जिल्ह्यामधून साधारणतः एक्क्याऐंशी लोकांनी कर्ज घेतलेले आहे. आणि कर्ज देताना तुम्हाला सांगतो का बँकाने अशा पद्धतीने प्रलोभनं दाखवली की बँकेच्या कॅलेंडरवर इमू पक्षी दिसायचा. शेतकरी उठला की त्याला ते इमू पक्षी दिसायचे आणि हे दिसून शेतकऱ्याला एकच दिसायचं. आणि बँकाचे ज्यावेळेस मेळावे व्हायचे त्यावेळेस शेतकऱ्यांना सांगण्यात येतं का इमू पालन करा, इमू पालनामध्ये तुम्हाला आर्थिक भरभराट होईल आणि शेतकऱ्याची परिस्थिती सुधरेल म्हणून सांगण्यात येतो.
बँकेचं नाव काय साहेब आणि बँकेच्या कर्मचारी तुमच्याकडनं कशा पद्धतीने हप्ते वसूल करत होते?
बँकेचं नाव आमच्या मी ठाणे जिल्ह्यामध्ये आणि ठाणे आणि पालघर जिल्ह्यामधून एकच बँक आहे, ठाणा मध्यवर्ती ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे सुद्धा आम्ही अशा पद्धतीने कित्येकदा त्यांना निवेदन देऊन झालेले आहेत की मोठ्या मोठ्या प्रकारची ही कर्ज ज्या शेतकऱ्यांकडं शेतकऱ्याची पूर्ण जमीन विकून सुद्धा इमू कर्ज भरता येणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्ज झालेलं आहे. ज्या लोकांना दहा दहा लाख रुपये कर्ज दिलेले आहेत त्यांना अकरा अकरा वीस वीस लाखपर्यंत व्याज त्यांनी आता टाकलेलं आहे. म्हणजे एकूण एकंदरीत त्यांच्यावर दहा लाखाचं कर्ज आणि तीस लाखाचं आता कर्जाची परतफेड करावी अशा पद्धतीचे बँकांनी आम्हाला नोटीस येत आहेत.
एवढं लांब लचक घेतोय
आता शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आणि कुठला असा हा शेतकरी आहे का ज्याच्यावर
बघा, शेतकऱ्यांना आता आम्ही जो शेतकरी आहोत हे ठाणे जिल्ह्यामधून असं आहे की दरवर्षी पावसावर अवलंबून आपलं आमची शेती आहे भातशेती. यावर्षी पाऊस असा झाला का तीन वेळा पेरण्या करून झाल्या तरीही लोकांना पीक आलेलं नाही आहे. आणि मजूर शेतमजूर जो आहे तो इतका खर्चिक झालेला आहे किंवा कुठल्याही प्रकारचं पीक जे आहे जमीन नापीक होत चाललेली आहे. या नापीक जमिनीमुळं कुठल्याही प्रकारचं पीक न येता शेतकऱ्यावर दरवर्षी आर्थिक भार येत झालेला आहे.
समीर, काय करतोय यार?
आणि अशा पद्धतीने आर्थिक भार येत असताना सुद्धा या प्रकारची कर्ज भरणं हे शेतकऱ्याला अशक्यप्राय गोष्ट आहे.
ओके.
यापुढे कधीही या पद्धतीने शेतकरी हे इमू कर्ज भरू शकणार नाही हे अनेकदा आम्ही सांगून झालेले आहे. तरीही बँक किंवा शासन या बाबतीत आमच्याकडे डोळेझाकपणे डोळेझाक करत आहे.
तुम्ही पत्र
किती कर्ज आहे, काय कर्जमाफी व्हावी, असं काय मागणी आहे तुमचं काय?
बघा, गेली दोन हजार नऊ पासून हे आम्ही सतत धरणे आंदोलन करत आहोत. दोन हजार नऊ साली ठाणे जिल्ह्यामधून आणि ठाणे पूर्वीचा आत्ता जो नवीन पालघर जिल्हा आहे तो ठाणा आणि पालघर आता या जिल्ह्यामधून साधारणतः जिल्हा बँकेमधून साधारण साधारणतः जवळजवळ एक्क्याऐंशी लोकांना कर्ज वाटप केलं होतं, चार कोटी पाच कोटी ऐंशी लाख. त्याच्यानंतर ज्यावेळेस हा इमू व्यवसाय ज्या पद्धतीने नाबार्डनी गृहीत धरलेल्या धोरणानुसार आम्ही दोन तीन वर्ष सतत केलं, त्याचं संगोपन केलं, त्याचं पालनपोषण करून ज्यावेळेस इमू पक्षांनी अंडी देण्याचं काम सुरू केलं त्यावेळेस आम्हाला हमी भाव जो होता तो अठराशे रुपये ते दोन हजार पासून होता. पण ज्यावेळेस प्रत्यक्षात आमच्याकडे अंडी येण्याचं प्रमाण सुरू झालं त्यावेळेस ते दोनशे रुपयाला कोणीही विकत घेतलं जाऊ घेतलं घेतलं नाही. आणि त्यावेळेसपासून आम्ही शासनाच्या दरबारी किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा सांगितलं की हा इमू व्यवसाय हा कुठल्याही शेतकऱ्याचा फायदेशीर होणार नाही, कारण ज्या पद्धतीने नाबार्डने जे काय प्रचलित परिपत्रक दा आपल्याला दिलं होतं त्या परिपत्रकाप्रमाणे इमूपासून कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्याला फायदा होण्याची सुतराम शक्यता दिसत नव्हती. आणि तेव्हापासून आम्ही प्रत्येक शासनाला, Maharashtra शासन तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक तसेच केंद्र शासनावर सुद्धा आपण या पद्धतीने हा इमू व्यवसायामध्ये नाबार्डला सुद्धा आम्ही त्या पद्धतीने बऱ्याच प्रकारची धरणं आंदोलनं करून सुद्धा सांगितलेलं आहे की या व्यवसायामधून कुठल्याही आम्हाला शेतकऱ्याला फायदा होणार नाही. आणि उलट आमची जी शेतकऱ्याची जी स्वभांडवल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतलेलं आहे त्याच्यामधून शेतकरी हा पन्नास वर्षात सुद्धा त्या आर्थिक परिस्थितीत येणार नाही अशा पद्धतीने नाबार्ड आणि सगळ्या बँकांना सगळं जाऊ सांगून होऊन सुद्धा पण आजपर्यंत त्यावेळेस तत्कालीन ज्यावेळेस मत्स्य संवर्धन दुग्ध विकास मंत्री जे मधुकरराव चव्हाण यांनी आम्हाला एक शिफारस पत्र दिलेलं आहे की इमू कर्जधारकांची परिस्थिती हालाकीची आणि दैनंदिन असल्यामुळे त्यांना इमू कर्जामध्ये कर्जमाफीसाठी शिफारस करण्यात येत आहे अशा पद्धतीचं पत्र आहे आमच्याकडं. पण या पत्रावर सुद्धा अजूनपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारचा निर्णय न होता उलट आम्हाला अशा पद्धतीने बँकांनी आता पद्ध अशा पद्धतीने बँका आमच्यावर आता कर्ज वसुलीसाठी नोटिसा बजावत आहेत. आमच्या जे कर्जाचे गॅरंटर जे आहेत त्यांना थक थकबाकी होते म्हणून त्यांना धमकवण्याचा प्रकार बँकेतर्फे चालू आहे. आणि या धमकवण्याचा प्रकाराला एक बाधित म्हणून आमचा एक शेतकरी आहे, तुम्हाला सांगतोय की तीन पाच दिवसापूर्वी एक राघव आप्पा शिरोसे हे खैवारे यांचा यांना नोटीस गेली बँकेची आणि नोटीस गेल्यानंतर त्या नोटीसचा त्यांनी इतका धक्का घेतला आणि त्या धक्क्यामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे.
आप्पा शिरोस खैवारे.
म्हणजे अशा पद्धतीने जर बँका जर हे करायला लागल्या तर पुढे हे कठीण होत जाणार आहे.
आमचा एक शेतकरी.
आणि मी शासनाला विनंती करतो की या पद्धतीचे अनुचित प्रकार होऊ नयेत किंवा शेतकऱ्यांचा एक एक बळी जाऊ नये म्हणून शासनाने ही लवकरात लवकर कर्जमाफी करण्यात यावी असं.